हॅलो, नमस्कार सर्वांना, मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता इथं आहेत आज छानपैकी बटाट्याचे भजे करत आहोत. म्हणजे तर आलूचे भजे म्हणता, बटाट्याचे भजे म्हणतो, काही म्हणायचं. हे आहेत छान नव्वे नव्वे आणलेले ताजे ताजे आलू आहेत. हे बघा असे छान ह्याचं आपण साल काढून घेऊया अशा प्रकारे छानपैकी, आणि मग ह्याची काप करून घेऊया. ते साल काढून घेतल्यानंतर मी दाखवते मग हरभऱ्याचं पीठ ते आपण कसं भिजवायचं ते. आमच्याकडे बटाट्याचे जे काप करतात ना, ती मशीन म्हणलं तर ते आपले जे खिसणी असते ना, ती खिसणीच नाही आमच्याकडं. तर आई बघा इळतीवर सुद्धा असे छानपैकी असे काप करून घेत आहे. हे बघा इतके पातळ पातळ मस्त करून घेतली आईने. हे बघा असे करून घेतली आहे. आई एकच म्हणते आहे, घरात केलोत ना आपण तर भरपूर करायचं आणि चांगलं करायचं आणि भ जा जरा जास्तच करायचं. आपण म्हण आई म्हणते एकच उगं तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं की आपण विकायला थोडंच न्यायलो आहोत किंवा आपण हॉटेलमध्ये थोडंच करणार आहोत, आपल्या घरचे लोक खाणार आहेत, घरात करणार आहोत, तर थोडंसं असं जाडसुरा जाडसर असलं तरी विचार करायचं नाही. तुम्ही बघा, पण करून खायचं कोणत्या का होईना पद्धतीने त्याला द बघायचं करायचं. आणि आज तुम्हाला मला दाखवा वाटलं म्हणून मी दाखवले. तर बघा बघू शकता किती छान इळतीवरही चिरलेले आहेत, पण इतके छान छानपैकी बटाटा कापून घेतलेला आहे. आता इथं पीठ घ्यायचं, एक असं छान टोपलं घ्यायचं, काही घ्यायचं आपल्या घरात जसे लागते तसं, आणि त्या भज्यांना कसं लागतंय पीठ तशा पद्धतीने घ्यायचं, आपल्याला लागेल तसं. त्याच्यामध्ये आई थोडंसं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेली आहे, आणि त्याच्यामध्ये एवढंसंच तांदळाचं घालायचं, जास्तही घालायचं नाही, थोडंसंच घालायचं. अशी मिरची पावडर टाकून घ्यायची, हळद थोडीशीच टाका आणि मस्त मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. बघू शकता थोडीशी हळद टाकलेली आहे, तसंच टाका हळद, का तर आपण सोडा वापरणार आहोत तर त्यामुळे ते लाल पॅचेस येऊ शकतात, म्हणून बरोबर आईनं थोडीशी उगाच चुटकीवर हळद टाकलेली आहे, इतकुशीच. बघा कोथिंबीर भरपूरशी आईने कापून घेतलेली आहे कोथिंबीर, आणि ती सुद्धा टाकून घ्यायची. आपण पाणी लागल तसं लागल तसं थोडं थोडं करून बॅटर बनवायचं, एकदम जास्त टाकू नका. थोडं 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 पाणी टाकलेलं आहे. मी तुम्हाला पाण्याचा अंदाज सांगेन केवढं लागलंय पाणी म्हणून. तर मी असं बघू शकता एकाच डायरेक्शनमध्ये थोडं वेळ छान पीठ फेटून घ्या, म्हणलं तर ते पीठ हलकं होतंय आणि एकदम छान होतंय. तुम्ही बघू शकता आईनं थोडं थोडं करून पाणी टाकलेलं आहे. तर आईला बघू शकता तुम्ही, ही एक लिटरची बाटल असते जी आपली माझाची असते ना, ती एक लिटरची बाटल आहे. तर चांगलं आईला अर्धा लिटरला उगं थोडंसं कमी आहे, तेवढं पाणी लागलेलं आहे. बघू शकता आईचं पीठ कसं झालेलं आहे, एकदम टाकलेलं ना आपण तर अशी धार पडल्यासारखं पडायचं. थोडंसं सोडा टाकून घेतलेला आहे, उगाच चिमूटभर म्हणल्यासारखं. छानपैकी फुगतात भजे, एकदम मस्त होतात. तुम्ही बघा गावाकडल्या पद्धतीचे भजे आहेत हे, असेच करतात गावाकडं. त्याची कन्सिस्टन्सी बघायचं की आपल्या बटाट्याचं काप जेव्हा आपण बुडवतो ना तर तेव्हा ते कशा प्रकारे येते हे फक्त ध्यान धरायचं. हे बघा असं बघा आईनं ते धार टाकत आहे तर बघा एक संद पडत आहे, तर अशी पडू द्यायची धार.
आहे, लोखंडाची कढई आहे आणि आता सोडा टाकलेलं राहू नये, आईने थोडंसं गरम गरम तेल त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. खूप छान खुसखुशीत होतात भजे. हीच आहे टिप्स. छान पाचच मिनिट भिजवलेलं आहे पीठ, काही जास्तही नाही. तेल तापले का नाही आईनं थोडंसं पीठ टाकून बघितलेलं आहे, मस्त तापले तेल. आता आलू जे कापलेले बटाटा आहेत ना ते पाण्यातून काढून ठेवलेलं आहे आईनं तसं. आणि हे असं आता हळूहळू टाकून घ्यायचे एक एक. तुम्ही बघू शकता असं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. हे बघा असं.
आज रविवार आहे.
आज रविवार संडे, त्यामुळे आता विजय म्हणतो बटाट्याचे भजे करा, बटाट्याचे भजे करा. तर चला बटाट्याचे भजे करूया म्हणून करत आहोत. हे बघा अशा प्रकारे.
खेड्याची भाजी.
आताच ते बघा किती एकदम पुरी जशी फुगते ना तशापैकी फुगलेले आहेत आणि एकदम घमघमाट सुटलेला आहे घर सगळं मस्त. जसं आपण हॉटेल समोरून जात राहतो तर मस्त तळत राहतात तर सुवास येते ना तसं येत आहे. अशा पद्धतीचे करा, तुम्हाला हॉटेलला जाण्याची गरजच पडणार नाही, हॉटेलसारखं सुवास येईल घरामध्येच. एकदम मस्त. बघा कसे टमटम फुगलेले आहेत, तुम्हाला मी जवळ घेऊन दाखवते.
घरात केलेलं
हे बघा कसे मस्त टम्म फुगलेत, बघा ते किती छान टम्म फुगलेत का नाही. मग
लेकरं बाळ.
आई काय म्हणते बघा, घरात केलं ना तर घर भरून राहते आणि लेकरं बाळं भरपूर खातात, ते बाहेरून आणलेलं एवढूसं एवढूसं राहते म्हणते आई. तर तशा प्रकारे बघा आई संपूर्ण आता काढून घेते आहे छानपैकी. तुला दाखीन आईने दुसरा घाणा सुद्धा घालून घेतलेला आहे. ते बघा फटाफट होतात, हे काही जास्त वेळ लागत नाही. लहान मुलं असले की काय म्हणतात, आणि संडे असलं मम्मी बाहेरला आणून खाऊ, बाहेरला आणेपर्यंत घरातल्या घरात एकदम मस्त करा अशी पटकन. किती वेळ लागलं, एक दोन आलू कापून घ्यायचे, पीठ करायचं, तो काय वाटण लागणार घाटण लागणार काय लागणार आणि मस्तपैकी भजे तयार. बघू शकता. तर मग तुम्हालाही हे भजे आवडले का आणि कसे झाले आहेत गावाकडले भजे? बिलकुल तेलसुद्धा दिसत नाही, इतके सुंदर झालेले आहेत भजे आणि चवीलासुद्धा खूप छान झाले होते ग एकदम मस्त. तर तुम्हाला आवडले का? आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्की करून बघा कसे झाले होते ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.